वनभोजन म्हटलं की शाळेतील मुलांच्या आनंदाला पारावार उरत नाही. आनंददायी शिक्षणातील वनभोजन हा सहशालेय उपक्रम आहे. शांतिनिकेतनचे संस्थापक रवींद्रनाथ टागोर असोत अथवा समाजसुधारक साने गुरुजी, त्यांच्या शिक्षणातील गाभा निसर्गाच्या सानिध्यातच घडला. वनभोजन म्हटलं की फक्त विद्यार्थीच नव्हे तर शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांच्या पालकांची सुद्धा लगबग असते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील भरणी शाळा नंबर एक चे वनभोजन तरंदळे धरणानजीक भागीरथी रिसॉर्ट या निसर्गरम्य स्थळी आयोजित करण्यात आले होते. रोजच्या अभ्यासाला सुट्टी देत भरणी शाळेतील मुले मनसोक्त हुंदडत, खेळत बागडत वनभोजनाचा आनंद लुटत होती. कोणी क्रिकेट खेळतंय तर कोणी दोरी उड्या मारतंय. मनाला आवडेल तो खेळ खेळण्यात सगळेच विद्यार्थी दंग झाले होते. आंबा चिकूच्या झाडांच्या सावलीत विविध खेळ खेळताना सगळीच मुले बालविश्वात हरपून गेली होती.
आम्ही भरणी शाळेची मुलं आहोत. आज आम्ही हय वनभोजन आणि क्षेत्रफळ क्षेत्र भेट करू गेलाव. हय भरपूरशी झाडं आहोत. हय ह्यांका फळां पण लागलेली आहेत आणि आज आम्ही खूप मजा करणार आहोत. डॅमवर पण जाणार आहोत आणि डॅ- तलावाच्या पाण्यात पण पाय बुडवणार आहोत. छान भारी वाटतं. आणि आता हय स्विमिंग पूल पण आहे आणि त्याच्यात आपण आम्ही खेळणार पण आहोत. आंघोळीक पण जाणार आहोत.
भागीरथी रिसॉर्टच्या माडाच्या बागेतून पायवाटेने जेव्हा सगळे विद्यार्थी तरंदळे धरणावर पोचले तेव्हा तर त्यांचा आनंद ओसंडून वाहत होता.
आज या ठिकाणी आम्ही भरणी नंबर एक शाळेची मुलं, सत्तेचाळीस मुलं आणि त्यांच्यासोबत त्यांचे पालक या भागीरथी रिसॉर्टमध्ये तरंदळे गावचे आदरणीय विजयजी परब यांच्या या रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत. तर वनभोजन म्हटलं की मुलांचा आनंद एक वेगळाच असतो. म्हणजे कुठलंही दडपण नाही, टेन्शन नाही, बिंदास मोकळेपणाने खेळणं, मजा करणं, उड्या मारणं या गोष्टी या आल्यात. ही मुलं आमची आज आनंद घेताना तुम्हाला दिसत आहेत. या रिसॉर्टच्या स बाजूलाच तलाव आहे, या तलावाच्या पाण्याचा आनंद मुलं घेत आहेत. या निमित्ताने आम्ही मुलांना धरणसुद्धा दाखवणार आहोत. या दोन हजार सतरामध्ये हे रिसॉर्ट निर्माण केलेलं आहे या परब साहेबांनी आणि आम्ही विचारल्यानंतर आमच्या विनंतीनुसार त्यांनी आम्हाला या ठिकाणी येण्याची परवानगी दिली. शाळेच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. कार्य परब साहेबांनी केलेलं आहे.
सेवानिवृत्त होऊन ते या ठिकाणी आले आणि निसर्ग निसर्गाचं हे सौंदर्य टिकून ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आपल्याला समोर दिसत आहे त्यांनी जे निर्माण सौंदर्य केलं त्याचा आस्वाद आम्ही आज या ठिकाणी वनभोजनाच्या निमित्ताने देणार आहोत घेणार आहोत. मी या परब साहेबांचे शाळेच्या वतीने आभार मानतो. या निमित्ताने आमच्या गावचे सरपंच आदरणीय अनिलजी बागवे साहेब आहेत, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बागवे आहेत, त्याचप्रमाणे आमच्या पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष जगताप आहेत आणि पालकही उपस्थित आहेत. महिला वर्ग आमचा तिथे जेवणाची तयारी करतो आहे. असं या पालकांच्या सहकार्याने आज अतिशय एक वेगळा दिवस, दररोजच्या शाळेपेक्षा वेगळा दिवस मुलांच्या आनंदाचा या ठिकाणी सगळं सगळेजण याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
भागीरथी रिसॉर्टमधील स्विमिंग पूलमध्ये तर मुलांसह मुलींनीही डुबक्या मारत पाण्यात भिजण्याचा मनमुराद आनंद अनुभवला. भरणी शाळेच्या वनभोजनाचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ विद्यार्थी, शिक्षक एवढ्यापुरते हे वनभोजन मर्यादित नव्हते, तर भरणी गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच अनिल बागवे हेही वनभोजनाच्या आयोजनात आणि नियोजनात प्रत्यक्ष सहभागी झाले होते.
आज आमच्या भरणी शाळा नंबर एकचं वनभोजन आज या कर्नलचे परब विजय परब यांच्या रिसॉर्टवर आज आपण आलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे आज आमची भरणी शाळेची जी मुलं आहेत ती स्विमिंग पूलमध्ये खूप मजा करत आहेत. आणि खरोखरच यांचं जे रिसॉर्ट आहे आज दोन हजार सतरामध्ये त्यांचं रिसॉर्टचं काम चालू झालं आणि हे चा पूर्ण केलेलं आहे. आणि त्यापासून अनेक पर्यटक या स्थळावर येऊन चांगले मौज मजा करून त्यांचे लाभ घेत आहेत तिथे. आणि खरोखरच या परब साहेबांनी जे रिसॉर्ट केलं आहे हे खूप छान आहे. आत माडाची झाडं आहेत, प्रत्येक प्रकारची वेगवेगळी झाडं आहेत, त्या बसायला वेगवेगळे पॉईंट केलेले आहेत आणि ते पॉईंटवर सर्व आमच्या आज मुलांनी म्हणा आज खूप आनंद आणि मौज मजा केलेली आहे. समोर डॅम आहे, डॅमच्या इथे सर्व मुलं जाऊन तिथे आनंद लुटत आहेत आणि खरोखरच या परब साहेबांचे आभार मानता येतील. आणि ते प्रत्येक शाळेला म्हणा किंवा इतर कार्यक्रमांसाठी हे रिसॉर्ट उपलब्ध करून देत आहेत, त्यांचेही आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे या शाळेचे सर्व शिक्षक म्हणा, पालकवर्ग हे सर्व आमच्यासोबत उपस्थित आहे, महिला म सगळे पालकवर्ग उपस्थित आहेत, या सर्वांचे आभार मानतो. आणि आज आम्हाला खरोखरच या चांगल्या प्रकारे आमची ही मुलं आहेत ती मौज मजा करतायत या रिसॉर्टवरती, या सर्वांचे आभार मानून मी माझे दोन.
विद्यार्थ्यांसोबतच शाळेतील शिक्षकांचा आनंदही लपून राहत नव्हता. मुख्याध्यापक लक्ष्मण राणे यांच्यासह शिक्षक लक्ष्मण ढवण, राजन रासम, आराधना रासम हे विद्यार्थ्यांच्या आनंदात सहभागी होत त्यांना प्रोत्साहन देत होते. वनभोजनात खेळून बागडून थकलेल्या विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी खास वडे सागोतीचा बेत आखण्यात आला होता. चुलीवरच्या जेवणाला नेहमीच वेगळीच चव असते, तेही जर रानावनात चूल पेटवून जेवण केलं असेल तर मग विचारायलाच नको, तोंडातून लाळ टपकायलाच हवी. भरणी गावातील महिला भगिनी मोठ्या हुरूपाने मुलांसाठी स्पेशल चुलीवरील जेवण बनवत होत्या.
नमस्कार, मी सायली मंगेश पालकर. आम्ही भरणीच्या शाळेतनं इथं वनभोजनासाठी आलेलो आहोत. पालक आणि विद्यार्थी खरोखरच आ, इथं निसर्गाच्या र- वातावरणात अतिशय छान आणि मुलांचा पालकांचा सहभाग अतिशय छान आहे आणि इथलं वातावरणसुद्धा निसर्गरम्य आहे. आणि आज आम्ही इथं वज वनभोजनासाठी जमलेलो आहोत. चिकन आपलं वडे, भात असा मेनू आम्ही ठरवलेला आहे.
भरणी शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनपटलावर आनंददायी वनभोजनाची आठवण कायमस्वरूपी कोरण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रकाश बागवे, पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष प्रवीण जगताप, सायली पालकर, सुनील धुरी, विलास पवार, सचिन दळवी, प्रदीप लाड, संदीप पवार, विनोद राऊळ, अस्मी पवार, वैशाली जगताप, संगीता चिंचवलकर, समिधा वायंगणकर, रुपाली घाडीगावकर, साक्षी साटम, राधिका वायंगणकर, आनंदी पवार आदींसह ग्रामस्थांनी जातीनिशी हजर राहून.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.